तर संपूर्ण देशभरात मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून मतदारांना प्रोत्साहन देण्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 6 भाषांमधून नागरिकांना, मतदारांना आवाहन केलंय. पाहुयात मोदींनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीला आजपासून सुरुवात. 21 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील 102 जागांसाठी मतदान होत असल्यानं या जागांसाठी मतदान करणाऱ्या सर्वांनी विक्रमी संख्येनं मतदान करावं असं मी आवाहन करतो. विशेषतः तरुण आणि प्रथमच मतदान करणाऱ्या मतदारांना मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं मी आवाहन करतो. शेवटी प्रत्येक मत मोजलं जातं आणि प्रत्येक आवाज महत्त्वाचा असतो, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जनतेला केलंय. तर देशामध्ये आजपासून लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील मतदारांना काय आवाहन केलंय, तर देशामध्ये पहिल्या टप्प्यातील मतदान आजपासून होत असताना आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. मी या टप्प्यातील सर्व मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन करतो, कारण तुमच्या एका मतात सुरक्षित, विकसित आणि स्वावलंबी भारत घडवण्याची ताकद आहे. तुमचं एक मत हे केवळ एका लोकसभा किंवा उमेदवाराचा निकाल ठरवण्यासाठी नाही, तर भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. माझी विनंती आहे की भ्रष्टाचार, घराणेशाही आणि तुष्टीकरणातून देशाला मुक्त करताना आपली आश्वासनं पूर्ण करणारे कणखर आणि निर्णायक नेतृत्व निवडावं, ज्यामुळे केवळ विकासाला गती दिली नाही तर सीमा सुरक्षित केल्या, प्रत्येक गरिबांना आरोग्य, घर तसंच वीज, गॅस सारख्या सुविधा दिल्या आणि भारताची संस्कृती आणि सांस्कृतिक प्रतीकं जपली, असं ट्विट अशी पोस्ट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मतदारांना केलेलं आवाहन आपण पाहिलं. मराठी भाषेतलं संपूर्ण देशभरात पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू झालंय. देशभरात ठिकठिकाणी मतदानाचा उत्साह आहे. सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली. गेल्या तासाभरापासून नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय चांगला. अनेक दिग्गजांनी देखील मतदान केलंय. जे निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते देखील मतदानासाठी निघतील. देशभरात सकाळी 7 वाजता लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात झाली आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया सुरू राहील.